मॅडम एक मिनिट. जर स- मंत्री महोदयांनी बैठकीचा ब- बैठक लावण्याचा घेतलाय नारायण भाऊ, तर बैठक बैठकीमध्ये आपण बोलावं. बरं नारायण भाऊ, हा बोला.
अभिमन्यू अध्यक्ष महोदय, ही लक्षवेधी शेतकऱ्याच्या हिताची, ही लक्षवेधी सन्माननीय शिंदे साहेबांनी मांडली. याचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्रात तर राज्यात असेल, फुलाची शेती चांगल्या प्रमाणात होती.
मॅडम, हो मॅडम, ही घेऊया का? दोन तीन आहेत की
काही दिवसापूर्वी काही मंदिरात फुलं वापरूनही असंही केलं होतं, पण पुन्हा मंदिर संस्थांनी फुलं वापरण्याची परवानगी द्यावा.
नाही? घेऊ दोन तीन, दोन चार तर आहे.
पण यात जर आपण कृत्रिम फुलाचा वापर केल्यामुळं तुम्ही लग्न समारंभ असेल, मंदिरात असेल अथवा कुठेही असेल, शेतकऱ्याचं मोठं नुकसान होतं. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी सकारात्मक उत्तर दिलं, याच्यात कुठेही शंका वाटत नाही आम्हाला. परंतु आमचं म्हणण्याचा उद्देश हा आहे, शेतकऱ्याचा माल जेव्हा जेव्हा येतो त्याला काहीतरी अडचणी उद्भवतात.
बोलणार आहे ह्याच्यावर?
तसाच आता सध्याला राज्यामध्ये फुलाच्या शेती उभारल्या जातात, फुलाच्या शेती होतात. येता येता शेतकऱ्याचा दहा गुंठे, पंधरा गुंठे, अर्धा एकर झेंडूचे असेल, जलजिरा असेल, ही विविध प्रकारची फुलाची शेती राज्यामध्ये होती.
नाही जमणार ना. होय म्हणजे काय नाही जमणार.
आणि जेव्हा फुलाचं उत्पन्न वाढायला लागलं तेव्हा कृत्रिम फुलाचा वापर होतो.
बरं झालं मला विषय सांगितलं, मी आता हे करतो.
माननीय अध्यक्ष महोदय, माझी नम्रपणे विनंती आपल्याला, कृत्रिम फुलावर बंदी आणणार का? नंबर एक. नंबर दोन, नैसर्गिक फुले फुले अथवा खरी फुले वापरण्यास आपण पूर्णपणे शासन कटिबद्ध राहणार का?
नाव नाही माझं.
आणि धोरणात्मक निर्णय ह्या किती दिवसात होईल याचा टाइम बॉन्ड झाला पाहिजे. साहेब, काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याचा प्रश्न आहे हा, याच्यावर निर्णय सरकारने सकारात्मक दिला पाहिजे अशी नम्रपणे विनंती करतो.
मंत्री महोदय, मंत्री महोदय
नारायणराव, मगाशी आम्ही दोन वेळेला सांगितलेलं आहे, त्यामध्ये कुठेही किंतु परंतु नाही आहे. शेतकऱ्यांच्या हिताचंच सरकार असल्यामुळे आम्ही हा निर्णय तुम्हाला सांगितलं. आपलं अधिवेशन संपायच्या अगोदर एक आम्ही मीटिंग लावतो, त्याच्यावरती हा निर्णय धोरणात्मक करायचा आहे. त्याबद्दल आम्ही कटिबद्ध आहोत की तुम्ही शेतकरी, आम्ही शेतकरी, सगळे शेतकरी आहोत, त्यामुळे कोणालाही अडचण येणार नाही असा निर्णय आम्ही करायचा प्रयत्न करू.
नाही, बोलले आता झालं, विषय संपला. नाही, आता विषय झाला. मीटिंग लावतो म्हटल्यानंतर परत आता काय बोलणार आहे?